नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, मागील काही काळापासून भारतीय क्रिकेट नियामक मंडळातील निवड समितीच्या सूत्राच्या हवाल्याने एक बातमी क्रिकेट विश्वामध्ये चर्चेत आहे. याच बातमीवरून भारताचा माजी क्रिकेटपटू संतापला आहे. एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कप दोन हजार एकोणीसमध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्या विराट कोहलीला यंदाच्या वर्षी होत असलेल्या टी ट्वेंटी विश्वकप स्पर्धेत स्थान मिळणार नाही अशी चर्चा आहे. विराट कोहली मागील चौदा महिन्यापासून केवळ दोन टी ट्वेंटी सामने खेळला आहे, त्याचमुळे त्याचं सिलेक्शन होणार नाही अशी चर्चा आहे. या चर्चेदरम्यानच भारताचे माजी क्रिकेटपटू कृष्णमाचारी श्रीकांत यांनी विराट कोहलीची निवड होण्याची शक्यता कमी असल्याच्या कथित दाव्याच्या मुद्द्यावरून मोठे भाष्य केले आहे. विराट फारच कमी टी ट्वेंटी सामने खेळल्याने भारतीय क्रिकेट नियामक मंडळाची निवड समिती दोन हजार चोवीसमध्ये अमेरिका आणि वेस्ट इंडिज होणाऱ्या टी ट्वेंटी विश्वकपसाठी त्याचा विचार करणार नाही अशी चर्चा आहे. मात्र कृष्णमाचारी श्रीकांत यांनी भारताला ही स्पर्धा जिंकायची असेल तर विराटला संघात घेणे आवश्यक आहे असे म्हटले आहे. भारताच्या या माजी कर्णधाराने बिनबुडाच्या अफवा पसरवणाऱ्यांनाही झापलं आहे. अशी थोडीही शक्यता वाटत नाही की भारतीय संघ टी ट्वेंटी विश्वकपमध्ये विराट कोहलीशिवाय सहभागी होईल. त्यानेच आपल्याला दोन हजार बावीसच्या टी ट्वेंटी वर्ल्डकपच्या उपांत्य फेरीत पोहोचवले होते. तो त्यावेळी मालिकावीर होता, असं कृष्णमाचारी श्रीकांत यांनी म्हटलं आहे. श्रीकांत एवढ्यावरच थांबले नाही तर त्यांनी हे असले दावे कोण करत आहे, अशा अफवा पसरवणाऱ्यांना इतर काही कामं नाही का, कशाच्या जोरावर हे असले दावे केले जातात असं म्हणत आपला संताप व्यक्त केला आहे. मित्रांनो, तुमच्या मते विराट कोहली हा आगामी टी ट्वेंटी विश्वकप खेळेल की नाही याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.